पण जिंकेल असं वाटलं नव्हतं.
वुमेन्स के लिए भी वही सेम जज्बा लोगों के दिल में आ गया है.
तशा प्रकारे महिला क्रिकेटला एवढा प्रोत्साहन आणि उत्साह दिला जात नाही.
महिला टीमने जी काय चुरस ठेवली की जरा पण होप सोडले नाही.
कि हमारी बेटी भी कुछ इस तरह से खेले और और भी वर्ल्ड कप लाए.
नमस्कार, आपल्या बरोबर आहे मुंबई पोलीस मधल्या महिला अ, नेलकर मॅडम. आता काय भावना आहेत त्यांच्या, त्या आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आणि अ, आज महिला विश्वचषक पहिल्यांदा जिंकलेल्या आहेत, काय भावना आहे?
सगळ्यात आधी अ, इतकं छान वाटतंय की आम्हाला विश्वास नव्हता. सेमीफायनल तरी आम्हाला असं होतं की अ, जिंकेल किंवा नाही, अ, इथपर्यंत होतं. आणि आता तरी असं होतं की अ, ठीक आहे जिंकेल, पण फायनल पर्यंत जर साऊथ आफ्रिका येते तर ती सुद्धा तितकी कॅपेबल असेल, पण जिंकेल असं वाटलं नव्हतं. पण अ, ही प्रतिक्रिया इतकी सुंदर आहे आणि इतकं हे स्वर्ग सुखापेक्षाही खूप छान आहे.
क्या बात.
आणि लिटरली इतकं छान वाटते की हे अ, पहिल्यांदा महिलांनी घेतले, सो खूप खूप छान वाटते.
अ, मला सांगा, एक इतिहासाचे साक्षीदार आपल्याला ते एटी थ्रीला होता आलं नव्हतं, पण यावेळी झालं आणि खास करून महिलांचा विश्वचषकामध्ये आज अ, ते इतिहासाचे साक्षीदार व्हायला भेटलं, त्याबद्दल काय भावना आहेत तुमच्या?
स्पेशली आम्हाला ह्याबद्दल आज स्पेशली मला असं ह्या- ह्याबद्दल वाटते की आम्हाला ड्युटी इथे नव्हती, पण आम्ही जबरदस्ती ह्या गोष्टीची साक्षीदार, ह्या जीत आहे ह्याची साक्षीदार होण्यासाठी आम्ही स्पेशली ड्युटी लावून इथे घेतली.
होय. बात. अरे वा.
सो आम्हाला साक्षीदार होतोय. आम्ही पुढच्या पिढीला सुद्धा हे सांगायला खूप कौतुकाने सांगू की आम्ही ह्या गोष्टीला बघायला तिथे साक्षीदार होतो.
अगदी. हा. बघायला आणि इतिहास होतो.
येस.
हो. क्या बात आहे. खूप मोलाचा असा संदेश दिलेला आहे मॅडमने. अ, मॅडम, मला एक सांगा की आता ह्या विश्वचषक जिंकल्यानंतर बऱ्याचशा महिला किंवा अ, मुलींना एक स्वप्न एक त्या पद्धतीचं वाटू शकतं की बाबा क्रिकेटमध्ये चांगल्या पद्धतीचं करिअर होऊ शकतं. एक ग्रामीण भागामध्ये किंवा काय अजून त्या पद्धतीने कार्य करण्याची गरज आहे त्यांना, काय वाटतं जरा तुम्हाला?
स्पेशली मला असं वाटतं की मी स्वतः एक स्पोर्ट्समॅन आहे.
अरे वा.
अ, आणि अ, हे आता ही जी जीत आहे हे अ, खूप अ, खूप म्हणजे खूप कमी लोकांनी बघितली असं वाटत नाही, कारण हे व्ह्यूज बघताना सुद्धा एकतीसच्या खूप वरतीच म्हणजे करोडोंमध्ये बघणारे आहेत आणि ह्याच्यामध्ये पॅरेंट्स सुद्धा आहेत.
हा. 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 अरे वा.
शेवटी अ, पालकांनी जे सपोर्ट करतो त्याच्यावरती सुद्धा गोष्टी डिपेंड आहेत आणि मुलांनी सुद्धा मुलींनी सुद्धा ह्याच्यामध्ये अ, स्वतः अ, उत्स्फूर्तीने भाग घेतला पाहिजे.
हम्म. हा हा. मॅम तुम्ही क्या बात. म्हणजे अशाच पद्धतीने म्हणजे जे काय टॅलेंट आपल्या ग्रामीण भागात आहे त्या टॅलेंटला वाव भेटला पाहिजे, त्या पद्धतीचं त्यांना जी आहे कामगिरी त्यांना दाखवता येईल, बरोबर ना?
बरोबर.
पण कसं वाटतंय आज पहिल्यांदा महिला चषक महिला जिंकलेल्या आहेत, जगज्जेत्या झालेल्या आहेत, एक उत्स्फूर्त क्रिकेट प्रेमी म्हणून एक काय प्रतिक्रिया वाटते तुम्हाला याविषयी?
हो, अ, कारण मला तर खूप आनंद होत आहे, कारण मी महिला वर्ल्ड कप ही पहिल्यांदा ड्युटी करत आहे सध्या तरी इथं.
अच्छा,
याच्या आधी केलेले पण जेंट्सचे केलेले आहे आणि सध्या तर महिलांचे केले, त्यामुळे समक्षात आणि स्वतःहून हा क्राऊड बघणं आणि ही फिलिंग स्वतःला जाणून घेणं ही माझी एकमेव आनंदाची गोष्ट आहे आज.
हा. हा.
आणि अ, मला अभिमान आहे, मी पण एक लेडीज आहे आणि या पण लेडीज आज अ, मला असं प्राऊड फील होतंय की यार आपण पण तिथं पाहिजे होतं खेळायला, पण it's okay की मी एक त्यांचं संरक्षण म्हणून तरी मी एक होते तिथं समोर पार पाडलेली आहे.
बरोबर. हा, बरोबर बरोबर. <laughs> एक कामगिरी पार पाडली तुम्ही, हेही नसे थोडके.
आणि मी भविष्यात सांगू शकेन की मी या वर्ल्ड कपला होते तिथं.
हा, क्या बात है, क्या बात है.
ओके, thank you.
खूप खूप ताई आहे. आणि ताई, येणाऱ्या भविष्यामध्ये एक कशा पद्धतीने एक महिला क्रिकेट एक कुठल्या उंचीवर जायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला? आज आपण बघतोय हे जर महि-, आज पुरुषांचा जर वर्ल्ड कप असता तर एक वातावरण वेगळं असतं आणि आजचं जे वातावरण आहे ते एवढंसं वाटत नव्हतं फायनल आहे.
हो, उंचीवर जायला पाहिजे. हो. हो, नव्हतं वाटत, फायनलचं वातावरण नव्हतं मॅच मध्ये सध्या, पण जेव्हा सेवन विकेट त्यांच्या झाल्या आणि जेव्हा आठवी विकेट गेली तेव्हा नंतर कुठंतरी असं वाटलं की यार कुठंतरी या इंडियन टीमचा आहे काहीतरी.
हा.
आणि आज खरंच तो अ, या डी वाय पाटील स्टेडियम मध्ये अ, एकदम विजेत्याचा उत्साह आणि या नवी मुंबई वातावरणात पूर्ण उत्साह आनंदाचा आहे.
क्या बात.
आणि मी सांगते भविष्यामध्ये अ, मुलांनी किंवा मुलींनी कुठला हा आपला एक अ, म्हणजे अ, एक अ, खेळ असावा स्वतःचा, किंवा क्रिकेटच नाही असं नाही, प्रत्येक खेळामध्ये.
हम्म. हम्म. हा, हा. बरोबर. हम्म.
आणि मुलींना तर शक्यतो मदत करावी.
कुठल्याही खेळामध्ये तुम्ही, अ, म-, प्रोत्साहन द्या जेणेकरून बरोबर.
हो. हो, दिलं पा- दिले पाहिजे.
हा, हा.
घरातला सपोर्ट असेल तर या मी लेडीज काही पण करू शकते.
हा, हा.
आज ती नारी शक्ती आहे ती मी स्वतः डोळ्याने पाहिलेली आहे आणि ते दृश्य मी आयुष्यभर विसरू शकत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
हे दृश्य मुलींना झालंच पाहिजे.
आणि पूर्ण आपल्या मुलींनी जगत जेता झालेल्या आहेत आणि जगाला दखल घ्यायला भाग पाडलेली आहे आपल्या मुलींनी.
धाक हो, दाखवून दिलेलं आहे जगाला की आज ती नारी शक्ती काय.
आणि दोन्ही बलाढ्य संघाला आपण हरवलेलं आहे, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया.
हो.
मॅम, ही खूप दखल घेण्याजोगी वा-, गोष्ट आहे आपल्या मुलींची.
हो, हरवले. हो, आहे.
आणि अशाच पद्धतीने, अ, खूप चांगला तुम्ही तो विषय मांडला की ह्या पद्धतीने एक महिलांकडे पण त्या पद्धतीने बघणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या खेळांना प्रोत्साहन देता येईल आणि जेणेकरून अशा एक आंतरराष्ट्रीय लेवलला त्यांचा खेळाची चुणूक त्यांना दाखवता येईल.
बरोबर आहे. हो हो, भारत माता की जय, मातरम.
की जय वंदे माताजी, कैसे लग रहा है आज पहली बार women's Indian women's cricket team आज वर्ल्ड कप जीती है, आपकी क्या भावना है?
मुझे तो बहुत अच्छा लगा, इसलिए तो मैं इतना दूर से यहाँ आई हूँ. वैसे मैं झारखंड से हूँ, लेकिन मैं यहाँ पर मलाड में रहती हूँ और वहाँ से मैं आई कि मुझे देखना है, क्योंकि मुझे वैसे भी हर गेम में इंटरेस्ट है, लेकिन क्रिकेट में कुछ ज़्यादा ही इंटरेस्ट है और वर्ल्ड कप जीतना तो बहुत बड़ी बात है.
अरे वाह. हाँ, हाँ, हाँ. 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 अच्छा, बहुत बड़ी बात.
मुझे बहुत अच्छा लगा.
हाँ,
मैं मिताली को भी पहले से जानती थी, अभी शेफाली अच्छा खेली, दीप्ति है, हरमनप्रीत अभी कप्तान है.
हाँ. अच्छा, अरे वाह. हाँ, हाँ, हाँ.
मुझे तो बहुत अच्छा लगा.
म- साक्षीदार.
मैं गावस्कर के जमाना से देख रही हूँ, कपिल देव लोग जो जीते थे तभी मैंने रेडियो में मैं देखती थी, रेडियो का जमाना था.
ओके, क्या बात है. हाँ, तभी रेडियो का जमाना था, सही बात है. हाँ, हाँ,
और अभी भी इसीलिए मैं स्टेडियम आकर देखी तो मुझे और भी अच्छा लगा.
हाँ, हाँ, हाँ. ये पहला ये पहला वक्त था मतलब.
ये मुझे हाँ, स्टेडियम में आकर तो मेरा पहला था इतना बड़ा वो भी टूर्नामेंट जितना, उसमें भी इंडिया अगर जीत गया.
अच्छा, हाँ, हाँ. और उस उसमें इतिहास रचा है, आप पहली बार आप स्टेडियम में आए और इतिहास रच गया है.
हाँ, इतिहास रच दिया है, इतिहास रच दिया है और पूरा जहां देख लिया कि गूंज गया कि इंडिया विमेंस वर्ल्ड कप जीत गई है और इतिहास रच गया है।
कैसे? हाँ, और अ, सही मायने में अपने लड़कियों ने अ, बहुत अच्छा खेला है और बहुत ही स्ट्रांग स्ट्रांग टीम को हरा के जो क्यों जगत जीती है, मतलब क्यों हम वर्ल्ड कप के विनर है, तो वो मतलब अ, बत, बता दिया है.
बहुत अच्छा का बहुत अच्छा खेला भी। हाँ, वो उन्होंने दिखा दिया कि विमेंस आप घर के अंदर के लिए नहीं, बाहर भी कुछ करके दिखा सकती है।
हाँ, क्या बात है. हाँ, आप बराबर.
बहुत अच्छा लगा मुझे तो अभी स्टेडियम में देखकर।
माता जी, आप झारखंड से बोल रहे हैं तो झारखंड में भी बहुत टैलेंट है. अभी आपको लग रहा है कि ये वुमेन्स टीम जीतने के बाद उधर और अच्छा त- तरीके से वहाँ पे दिन आ सकता है क्रिकेट के लिए?
हाँ हाँ, मुझे तो लगता है कि आप लोग देंगे, खासकर वुमेन्स लोग को, जब ये वाला मैच देखे होंगे तो जरूर वो चाहेंगे कि हमारी बेटी भी कुछ इस तरह से खेले और और भी वर्ल्ड कप लाए।
हम्म, हाँ हाँ, क्या बात है.
मुझे बहुत अच्छा लगा।
ये इसके बाद अपने जो वुमेन्स टीम है और किस लेवल पे आप देखना चाहोगे? वैसे देखा जाए तो आज के दिन लग नहीं रहा था आज फाइनल है, मतलब कहीं तो भी ऐसा दुय्यम स्थान अ, मीडिया ने हो नहीं तो कि किस में भी हो ऐसा लग रहा था. मेंस का अगर मैच रहता है कुछ कौन सा भी तो एक माहौल अलग होता है, तो तो ये बदलना चाहिए, आपको क्या लगता है उसमें?
माहौल अलग होता है। नहीं, माहौल तो बहुत बदला है, पहले का अपेक्षा बहुत बदला कि पहले इतना ज्यादा नहीं होता था, ना मैच होते थे विमेंस लोग के, ना तो कुछ ऐसा स्पॉन्सर्स वगैरह होते थे।
हाँ हाँ,
तो उन्होंने बहुत पीढ़ी दर पीढ़ी आई है, तब जाकर आज हरमन ने ये उठाया है कप, इतना बड़ा मिला है।
क्या बात,
तो आगे आने वाले पीढ़ी को भी अब लोग भेजेंगे, उनके पेरेंट्स हैं, समाज के भी लोग थोड़ा सपोर्ट करेंगे, पहले नहीं करते थे विमेंस लोग को।
हाँ बराबर बराबर करते, सही बात. तो एक अच्छा दिन अपन और अच्छा अच्छा टैलेंट हमने को देखने को मिलेगा.
देखें।
नमस्कार दादा, म- मला सांगा, महिला क्रिकेट जगज्जेती झालेली आहे, काय भावना आहेत?
खरं तर खूप आनंद झाला मला आणि अं, अक्षरशः हे बघण्यासाठी पण आम्ही खूप प्रयत्न केले तिकीट मिळवण्यासाठी.
होय,
हा, मी ऍडव्हान्स मध्ये दोन काढले होते, यांच्यासाठी दोन मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि अक्षरशः लास्ट मोमेंटला आम्हाला आतमध्ये एंट्री मिळाल्यानंतर आम्ही स्वतः प्रार्थना करतो की पाऊस थांबू दे, कारण सुरुवातीला पाऊस चालू होता.
हा, क्या बात आहे. हा हा हा, बरोबर, हो
हा, आणि पाऊस पावसाने पण आपल्यावरती खूपच मेहरबानी केली. जो बंद झाला त्याच्यानंतर जे क्लायमेट झालं आणि आतमधला जे काय वातावरण होतं पूर्ण, अं, हा नेत्रदीपक, म्हणजे आपण आता ते एक मेमरीज कायम राहणार आहेत.
बरोबर, हा हा हा, नेत्रदीपक, बरोबर ना भूतो ना भविष्यती असा हा पूर्ण आहे याच्यात.
आणि मी मुलाला त्याच्यासाठी घेऊन आलो की आम्हाला जे मिळालं नाही ते मुलांनी लहान वयातच बघितलं.
अरे वा, बोला, जो एटी थ्रीचा पहिला वर्ल्ड कप आपण अ, तो अनुभवला नाही, पण हा म- महिलांचा का होईना तो वर्ल्ड कप याच्या इतिहासात साक्षीदार आपण झालो, हे या निमित्ताने नमूद करावं असं वाटतंय, है ना?
हा हा मुलांनी मुलांनी आणि खरंच खूप छान खेळले, अ- अप्रतिम प्रतिम.
चांगले दिवस, नक्कीच नक्कीच. बाळा, कसं वाटलं तुला?
चांगलं.
हा, ब- अ, मजा आली की नाही? लाजतोय लाजतोय.
नाही, खरंच छान.
आपल्या बरोबर एक शिवाजी पार्क अ, क्रिकेट अकादमी मधले एक कोच आहेत आणि ते स्वतः त्यांची ब- भावना एक व्यक्त करतील. सर, कसं वाटतंय आज?
खूप आनंद झाला आहे. अंगण गगनात मावत नाही.
अ, या मॅचसाठी आम्ही हा हा माझा भाऊ अ, तिकीटसाठी आम्ही अ, हे करतोय, कारण या भावाने आम्हाला नंतर मग सांगितलं फोन करून, आम्ही इकडे तिकडे हे करून चार वाजल्यापासून आम्ही हे करत होतो.
हा क्या बात.
पाऊस पण गेला, त्यामुळे खूप आनंद झालाय.
पावसाळे सावट होते ते दूर सारला ना, खऱ्या अर्थाने आपण क्रिकेट प्रेमी आनंदी झालो.
हो, दूर झालं. हो.
तुमच्या मते आजची कशी ब- लढत
खरी मॅच सेमीफायनल सारखी फायनलला झाली.
फायनलला साजेशी झाली?
हा, झाली झाली.
भारतीय महिलांनी आपली चुणूक दाखवली की आम्ही कसे वेगळे आहेत आणि सर्वात जगज्जेता होण्याचा मान का आम्हाला
हो हो. का?
तेच सांगणार होतो की हा संपूर्ण प्रेशरचा गेम होता आणि जो इंडियन टीमने प्रॉपर हाताळला, जे साऊथ आफ्रिकेला शेवटी शेवटी जमलं नाही म्हणून त्यांच्या हातून मॅच गेली.
भेटू दे. हा हा बरोबर, जमलं नाही. बरोबर बरोबर कारण हो हो खरंय खरंय,
एक वेळ अशी आली की पन्नास पन्नास टक्के मॅच होती. थोडा वेळ जर त्यांनी अजून खिडकून खेळले असते, म्हणजे थोडा पेशन्स ठेवले असते, तर बर- कदाचित रिझल्ट वेगळा झाला असता.
बरोबर, अगदी बरोबर बरोबर.
पण आपल्या मुं- महिला टीमनी जी काय चुरस ठेवली की जरा पण होप सोडले नाही.
नाही नाही ह्याच बर बरोबर. नाही नाही आपण अ, ब- सातत्याने त्यांचा खेळ पण बघतोय सर की एकदम साजेसे असे एकदम म्हणजे परिपूर्ण क्रिकेटर त्यांच्यात दिसतोय. म्हणजे
आणि आज जी फिल्डिंग बघायला मिळाली, खरंच सुपर होती फिल्डिंग, काबिले तारीफ.
हा काबिले तारीफ आहे. India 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 India, Bharat माता की वंदे.
India India जय मातरम.
तुम्ही तिकीट काढली याची फायनलची?
ऍक्च्युली मी तिकीट नाही काढली.
हा
अं, माझी यायची खूप इच्छा होती, परंतु माझ्या जे फ्रेंड्स आहेत ना त्यांना पास मिळाला होता.
हा हा अरे वा,
त्यामुळे मग त्यांनी मला विचारलं आणि मी म्हटलं एका क्षणातच हो म्हटलं, की म्हटलं येस मला जायचं विचार.
अरे वा, तुमच्या हा हा
हो, नशिबात होती आम्ही, कारण की मी एक दिवस आधी चेक केलं होतं, दोन दिवस आधी सोल्ड आउट होती, त्यामुळे मला मिळालीच नव्हती.
हा हा फुल होतं, बरोबर, स्लॉट पूर्ण पूर्ण सोल्ड आउट. बरोबर बरोबर.
त्यामुळे ते एक अं, काय म्हणतात त्याला, नशीबमान समजतो.
आणि मॅच बघायला आले आणि जगज्जेती झाली आहे टीम. त्या आता भावना काय आहेत तुमच्या?
हो
पहिला महिला क्रिकेट वर्ल्ड कप जिंकलेला आहे आपल्या महिला क्रिकेट टीमनी, काय तुमच्या भावना आहेत?
हो, ऍक्च्युली ना ऍक्च्युली ना खूप साऱ्या गोष्टी आहेत मनामध्ये, कारण की मी पहिल्यांदाच स्टेडियम मध्ये बघायला आलोय.
अरे वा, आणि तो इतिहास झालाय.
त्यात आणि तो इतिहास झालाय आणि त्यात महिला सुद्धा पहिल्यांदा वर्ल्ड कप जिंकलेली आणि फर्स्ट टाइम म्हणजे बघताना मी मॅच माझ्या आयुष्यातली महिलांचीच बघितली, त्यामुळे म्हणजे खूप द्विगुणित झालाय आनंद.
हा हा अगदी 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 बरोबर. अरे वा, म्हणजे ते आमिर खानने बोललेलं होतं, हमारी छोरी भी छोरे से कम है के, हे म्हणजे त्यांनी बरोबर अ, एक खरं करून दाखवलेलं वाक्य.
कम नाही का? बरोबर बरोबर, एकदम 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 उत्तम उत्तम, येस.
आता- आणि एक त्या ह्याच्याने क्रिकेट प्रेमी म्हणून एक तुमचा Aatla Awaj काय सांगतोय, महिला क्रिकेटने अजून कुठल्या उंचीवर तुम्ही अ, बघताय म्हणजे?
मग मला एकच वाटतं की सकाळी जेव्हा मी न्यूज बघत होतो ना, त्या न्यूज मध्ये मेन्स क्रिकेट जसं बनतं ना तशा प्रकारे महिला क्रिकेटला एवढा प्रोत्साहन आणि उत्साह दिला जात नाही.
हम्म. हा अगदी बरोबर.
अं, हेच जर आपण मेन्स क्रिकेट बघितलं ना तर सकाळपासून त्यांचे अभिषेक, होम हवन, बॅनर्सला दुधाने अभिषेक हे खूप होतं.
हा बरोबर. हा हो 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 आज खूप तृ- नाही अ, म्हणजे आज वातावरण पण नाही वाटलं.
आणि आणि आज आपण आणि आज आपण अं, महिला आपल्या ज्या आहेत, ज्या महिला शक्ती आहेत, या आज फायनलला आलेल्या आहेत आणि न्यूज चॅनल एकदम सन्नाट आहे.
हा.
शंभर न्यूज मधून मला फक्त एकच न्यूज दिसली की आज वर्ल्ड कप फायनल आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
त्यामुळे मला कुठेतरी वाटतं की त्यांनी आज त्यांना साबित केलेलं आहे.
हा
खूप साऱ्या गोष्टी आता त्यांनी अं, महिलांसाठी केल्या पाहिजे, स्पेशली वुमेन्स वर्ल्ड कप क्रिकेटसाठी.
बरोबर. अगदी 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 खूप महत्वाचा मुद्दा मांडला दादांनी की अ, कुठेतरी महिला म्हणून कुठेतरी मीडियाने पण त्यांना एक अ, गोष्ट म्हणजे त्यांना ती ट्रीटमेंट दिली, पण प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि त्यांनी त्या त्यांच्या कामगिरीने ते चोख त्यांनी कामगिरी त्यांनी केलेली आहे आणि जगाला दखल घ्यायला भाग पाडलेले आहे दादा.
प्रोत्साहन दिलं पाहिजे, हो. आता हे जिंकल्यामुळे सगळी मीडिया धावत पडतील त्यांच्या पुढे, पण हेच मॅचच्या आधी जर त्यांना असं प्रोत्साहन मिळालं असतं दिवसभरापासून, काल रात्रीपासून, तर आणखीन ते मोटिवेट झाले असते.
बरोबर, हो हो, त्यांना चेअरअप केलं अगदी बरोबर बरोबर, अगदी बरोबर दादा, तुम्ही अगदी महत्वाचा मुद्दा मांडलाय आणि आपण आशा करूया की येणाऱ्या काळात अशा पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट भेटेल आणि एक आपलं महिला क्रीडा अजून एक वेगळ्या उंचीवर जाईल.
नक्की नक्की उंचीवर जाईल.
आणि दुसरी एक गोष्ट की ग्रामीण भागातल्या टॅलेंटला पण या पद्धतीने वाव भेटला पाहिजे आणि खरोखर त्याच्यामध्ये ते टॅलेंट आहे.
हो, खूप चांगला वाव भेटेल. हो,
भारत माता की वंदे सर, कैसा लग रहा है?
जय मातरम.
मतलब आज पहली बार Womens Cricket Team World Cup जीती है, क्या मतलब आप क्या कहना चाहोगे?
पहले तो हम लोग आए तो बहुत बारिश हो रही थी, तो ऐसा लगा कि आज का शो फ्लॉप हो जाएगा मैच.
मैच हाँ
फिर बाद में मौसम ने भी और ऊपर वाले ने साथ दिया, गए अंदर पे क्राउड भी फुल था. पहली बार ऐसा हुआ कि वुमेन्स के लिए इतना क्राउड था पब्लिक का.
हाँ. हाँ.
फिर अंदर बैठ के जो मजा आया, जो इंडिया की बैटिंग हुई, शेफाली वर्मा ने करी, फिर उसके बाद में अपना स्टार मंदना ने करी बैटिंग, बहुत मतलब उन लोगों ने पारी को सेटल किया.
हाँ
उसके बाद में हमारा स्कोर तीन सौ के करीब गया और उसके बाद में हमारी फील्डिंग भी बहुत अच्छी थी, बॉलिंग भी बहुत अच्छी हुई.
हाँ.
उसके अंदर हमने नारी शक्ति जिंदाबाद का नारा जो हम लोग ने अंदर बहुत मारा, उसके वर्ल्ड कप जीतने की बहुत खुशी हुई हम लोग को कि इंडिया की वुमेन्स ने पहली बार मतलब वर्ल्ड कप जीती
क्या बात, हाँ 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 हम्म हम्म और वो भी एकदम जो स्ट्रॉन्ग टीम के साथ, साउथ अफ्रीका हो, ऑस्ट्रेलिया हो,
और हाँ, स्ट्रॉन्ग टीम के साथ में साउथ अफ्रीका की टीम में उनकी कैप्टन ने भी अच्छा खेला, बहुत मजा आया, क्राउड भी फुल एंजॉय किया.
एक मुंबईकर क्रिकेटर लवर, क्रिकेट लवर, ऐसा लग रहा है कि अब ये जीत के बाद और कुछ नजरिया और बदल सकता है इंडियन टीम का, वुमेन्स की इंडियन टीम का?
हम्म हम्म नहीं, वुमेन्स की इंडियन टीम का नजरिया बहुत बदलेगा, क्योंकि कैसा है ना कि ये जितने भी फील्डर खेल रहे थे इसमें दस नए फील्डर थे जो पहली बार वर्ल्ड कप में आए थे और कुछ जो थे वो पुराने थे.
हाँ, अच्छा,
क्रिकेट फैंस के लिए, दोनों के लिए, जैसे वुमन मेंस के लिए जो एक था क्रेज देखने का और खेलने का, तो उसमें अभी वुमेन्स के लिए भी वही सेम जज्बा लोगों के दिल में आ गया है इंडियन क्रिकेट के फैंस के लिए.
हम्म हम्म वंदे इंडिया इंडिया, भारत माता की.
मातरम, इंडिया जय.
कसं वाटलं आणि कोण जिंकलं माहितीये तुला?
चांगलं. हा, इंडिया.
कोण? अरे वा. आणि खूप चेअरअप केलंस तू आतमध्ये?
हा.
आणि कधीपासून, म्हणजे पहिलीच मॅच बघितलीस तू स्टेडियम मध्ये?
हा.
अरे वा. आणि तो पण एकदम हिस्ट्री झाली ती तर. हा, वर्ल्ड कप जिंकले माहितीये ना वुमन्स आपले?
हा हा.
मग आता प्रत्येक वेळी चेअरअप करणार त्यांना?
हा.
अरे वा, खूप छान. दादा मला सांगा, एक मुंबईकर क्रिकेटर, एक क्रिकेट प्रेमी म्हणून महिलांनी पहिला विश्वचषक जिंकलेला आहे. एटी थ्रीच्या विश्वचषकामध्ये आपण विटनेस नव्हतो, साक्षीदार नव्हतो.
विटनेस नव्हतो, बरोबर.
या इतिहासाचे साक्षीदार आपण झालात, काय भावना आहे?
बिलकुल, ही मॅच अशी होती की भरपूर अशी टफ सिच्युएशन आलेली. तो एक विकेट जो होता तो इम्पॉर्टंट होता, ज्यांनी हंड्रेड मारले.
हा, नक्की.
तो जर विकेट पडला नसता तर मॅच कदाचित साऊथ आफ्रिकेवर टर्न झाली असती.
बरोबर, एकदम दोलायमान स्थितीमध्ये होती, फिफ्टी फिफ्टीच्या ह्याच्यामध्ये
बिलकुल बिलकुल. आणि मग आणि ती कॅच पण अशी पकडली त्या प्लेअरने की हॅट्स ऑफ टू हर.
है ना,
आणि ती कॅच जिंकली आणि तिकडे आपला मॅच जिंकलं.
कारण प्रतिस्पर्धी पण बलाढ्य होता आणि आपल्या मुलींनी पण ते म्हणतात ना, म्हणजे जे काय आहे ते म्हणजे जगज्जेता का होत त्याचं सडेतोड उत्तर या पूर्ण यांना दिलेलं आहे.
बिलकुल बिलकुल, प्रतिस्पर्धी पण बलाढ्य होता. बिलकुल बिलकुल, दिलेलं आहे.
म्हणजे दोन्ही बलाढ्य टीमला आपण नमून फायनल मारलेली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बिलकुल. आपण पहिले फायनल मारली ती ऑस्ट्रेलिया जिंक हरवून आणि आता जी फायनल मारली ती साऊथ आफ्रिकेला हरवून.
हा, म्हणजे जराही बोलायला किंचितही तिथे वाव ठेवलेला नाहीये आणि एकदम परिपूर्ण क्रिकेट असं दिसलं आपल्या मुलींमध्ये की जे की आता हरवत चाललंय क्रिकेट आणि एकदम परिपूर्ण म्हणजे याच्यामध्ये दिसतंय.
आपण पा- बिलकुल बिलकुल, पर्यायच नाही. बिलकुल बिलकुल. येस. आता येणाऱ्या पुढच्या पिढीला हे प्रेरणा देईल आणि नक्कीच भरपूर मुली आता इंडियन क्रिकेट टीम जॉईन करण्यासाठी प्रवृत्त होतील या वर्ल्ड कप पाहिल्यावर.
हो, याच्या याच्याने खरोखर हा खूप महत्वाचा मुद्दा दादा बोललेत.
बिलकुल
ह्या एका विजयाने, या वर्ल्ड कप विश्वचषकाने बऱ्याच इच्छा आणि त्यांची स्वप्न ही हे करण्यासाठी जॉईन करतील आज.
बिलकुल.
खरोखर तुम्ही काय सांगाल?
सेमीफायनलमध्ये जेमिमा रॉड्रिक खूप चांगली खेळली, त्यामुळे आपण फायनलमध्ये जाऊ शकलो.
हा हा
आणि फायनल मॅचमध्ये शेफाली वर्मा आणि दीप्ती शर्मा ह्या अतिशय उत्तम खेळल्या.
हा,
मी स्पेशल विदर्भामधले अकोल्यामधनं मुंबईला मॅच बघण्याकरिता आलेलो आहे आणि भारत जिंकला याचा खूप अभिमान पण आहे आणि इतिहासात साक्षीदार झालं याचा खूप अभिमान वाटतो आणि we love you India.
अरे वा, क्या बात आहे दादा. इतिहासाचे साक्षीदार झालो ते खूप महत्वाचं.
आज जो वर्ल्ड कपचा जो सामना झालेला, खूप अप्रतिम सामना झालेला आहे.
हा हा
खूप छान कमबॅक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जी त्यांची जी ओपनर बॅट्समन होती ती जर आऊट नसती झाली तर मला वाटतं सामना साऊथ आफ्रिका घेऊन गेली असती.
हा गेली असती, बरोबर.
पण आपल्या मुलींनी खूप व्यवस्थितरित्या तो सामना हाताळला आणि व्यवस्थित बॉलिंग करून, व्यवस्थितरित्या फिल्डिंग करून इकडे सामना खेचून आणला.
झुकवून आणला,
अप्रतिम आणि सामना खूप छान झालेला आहे. तरी पण मी इंडिया टीमचे आभार मानतो आणि या स्टेडियममध्ये येऊन आम्हाला मॅच बघायला मिळालं आणि पूर्ण इतिहास साक्षीदार झालेलो आहे.
आली, इतिहासात साक्षीदार व्हायला मिळालं, त्यासाठी स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
नक्की पूर्ण झालंय. धन्यवाद.
Hip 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 hip, Vande Bharat माता की.
Vande Mataram, जय.
वुमेन्स टीम जीती है वर्ल्ड कप, सर क्या क्या भावना है आपकी?
बहुत खुश है, बहुत खुश है। It is a nineteen eighty three moment.
Yes,
Nineteen eighty three men's के लिए था, वो ट्वेंटी ट्वेंटी फाइव वुमेन के लिए।
अच्छा,
बहुत अच्छी टीम है। तीसरा मौका है, तीसरा मौका में हो गया।
छक्के छुड़ा दिए आपने.
छक्के छुड़ाने अच्छा खेला है, टीम यूनिट, टीम एक यूनिट की तरह खेला है।
पहिल्यांदा जगज्जेता झाली आहे, काय भावना आहे?
हो, खूप मस्त वाटतंय. आम्ही फर्स्ट टाइम मॅच बघायला आलो होतो वर्ल्ड कप. भर पावसामध्ये सकाळपासून आलो होतो, पण मॅच जिंकल्यानंतर आम्हाला खूप आनंद होत आहे.
हा ना, हा
आम्ही खूप उत्स्फूर्त आहोत.
हा,
India India India.
पहिलं म्हणजे पाऊस जेव्हा पडला तेव्हा थोडस वातावरण थोडं तू म्हणजे नाराज झालं होते की बाबा मॅच होईल की नाही, इथपर्यंत आपल्याला वाटत होतं.
आशेचा किरण दिसला हो.
आणि आजच्या एकंदरीत मॅच बद्दल कसं काय वाटतंय तुला? म्हणजे
आम्ही लास्ट फर्स्ट आल्यापासून आम्ही तेच डिसाईड करून आलो की इंडिया जिंकणार आहे.
पुन्हा बॉल टू बॉल तुम्ही सगळा सगळ्या प्रेक्षकांनी हे केलं.
सगळं पूर्ण, हा, पूर्ण बघितलं.
मला काय बोलायचं आहे, एक अं, भारतीय म्हणून, एक क्रिकेट प्रेमी म्हणून, एक म्हणजे हक्काचा एक मुंबईकर क्रिकेट प्रेमी म्हणून आता काय भावना आहेत?
स्वप्न होतं ना, ते आता दोन हजार पंचवीस मध्ये आपलं पूर्ण झालं.
हा, एक्झॅक्टली.
ते
आणि मला वाटतं दोन हजार तेवीस ला मेन्स क्रिकेट आपली फायनल हरली होती ना, मग याच्याने एक उणीव भरून काढली आहे.
फायनल फायनल हरली होती. हे दोन हजार पंचवीस जे साल आहे ना, ते आपलं यशस्वी सालच आहे.
हा हा ना,
हा, आपण यावर्षी आपलं क्रिकेट वर्ल्ड कप पण जिंकलो होतो मेन्सचा आणि आता यावर्षी आता यावेळी आपण वुमेन्सचं पण जिंकलेलो आहे.
क्या बात.
हा.
Hip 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 India India India, Bharat माता की.
Bharat India, Bharat माता.